हातकणंगले तालुक्यातील आळते येथे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दलितमित्र डॉ अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या 30 लाख रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अशोकराव माने यांच्या हस्ते येथील ग्रामपंचायतजवळ करण्यात आला. या मंजूर विकास कामांमध्ये ग्रामपंचायत मागील सुतार गल्ली व रस्ता काँक्रिटीकरण करणे, सुनील पाटील घर ते किरण कोरे घर रस्ता, तसेच कृष्णात खोत ते अण्णा दगडे घरापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण व छत्रपती शिवाजी चौक ते नागोबा माळाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण असा 30 लाखाच्या फंडाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच अजिंक्य इंगवले, उपसरपंच अमित पाटील, ग्रामसेवक चंदन चव्हाण, माजी उपसरपंच विजय हक्किरे, देवराज कांबळे, शीतल हावळे, फयाज मुजावर, रोशन कांबळे, संतोष कांबळे, वसंत कोळाज यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S news.